मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी नेत्यांची बैठक, भुजबळांकडून जरांगे पाटलांना घाम फोडणारी मागणी, तर बसणार मोठा धक्का. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्यात हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर वातावरण चांगलंच तापलेलं आहे. ओबीसी समाज आणि मराठा समाज आमनेसामने आल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये अशी भूमिका त्यांची आहे. दरम्यान आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीला जवळपास सर्वच प्रमुख ओबीसी नेते उपस्थित होते. या बैठकीत बोलताना छगन भुजबळ यांनी चांगलीच आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळाले. विधी आणि न्याय विभागाची परवानगी न घेता हैदराबाद गॅझेट संदर्भात तुम्ही शासन निर्णय कसा काढाल? ओबीसी समाजासाठी असलेल्या महाज्योतीसाठी सरकारी निधी लवकर का उपलब्ध होत नाही, असा सवाल भुजबळांनी या बैठकीमध्ये उपस्थित केलेला आहे. दरम्यान या बैठकीमध्ये ओबीसी नेत्यांकडून दोन प्रमुख मागण्या करण्यात आलेल्या आहेत. पहिली मागणी म्हणजे 2 सप्टेंबर रोजी सरकारने काढलेला शासन निर्णय ओबीसीला धक्का लावणार आहे, हा शासन निर्णय रद्द करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. तर दुसरी मागणी करण्यात आली ती म्हणजे 2014 पासून राज्यात दिले गेलेले जात प्रमाणपत्र, जात पडताळणी प्रमाणपत्र यांची श्वेतपत्रिका काढावी. Bureau report, SBN Marathi.